बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. अखेर या महायुतीच्या महानराधम सरकारने जो होऊ घातलेला महाराष्ट्र बंद, शनिवारी होऊ घातलेला महाराष्ट्र बंद हा उधळून लावला. मी या सरकारला महानराधम सरकार असंच म्हणतो, कारण ह्यांच्याच देखरेखीखाली, ह्यांच्याच संरक्षणाखाली, याच सरकारच्या संरक्षणाखाली हे सारे नराधम महाराष्ट्रामध्ये मोकाट फिरत आहेत, मोकाट वावरत आहेत. बहिणींसाठी महाराष्ट्र खरं तर किती सुरक्षित हे मला माहीत नाही, पण ह्या नराधमांसाठी मात्र हा महाराष्ट्र चांगलाच सुरक्षित आज मला दिसतो. हे महाराष्ट्र या नराधमांसाठी सर्वात सुरक्षित राज्य, देशातलं नंबर 1चं सुरक्षित राज्य मला सध्या तरी दिसतं. म्हणजे विचार करा, ज्या आंदोलकांनी या सगळ्यांवर कारवाई व्हावी यासाठी आंदोलन केलं, त्यांच्यावर केसेस, त्यांच्यावर गुन्हे दाखल, त्यांना कोर्टात हजर केलं गेलं, तुम्ही सर्वांनी पाहिलं ते. पण जे नराधम खुलेआम फिरत आहेत, खुलेआम फिरत आहेत, ज्या नराधमांनी, आता काल परवाचं साधं एक उदाहरण तुम्हाला देतो. हिंदू जन आक्रोश मोर्चा या स्वयंघोषित ढोंगी हिंदुत्ववाद्यांनी, कारण हिंदुत्व आणि हिंदुत्वाचं रक्षण याचा ठेका घेतलेले हे ढोंगी हिंदुत्ववादी, ज्यांना बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार झालाय असा तो गावभर गाजावाजा पिटला आणि त्याच्या नावाखाली नगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, इकडे गाड्या फुकल्या, घरं फुकली, रस्त्यांमध्ये तोडफोड, जाळपोळ सगळं केलं, एकाही माईच्या लालाला अटक झाली नाही. का? इथले कोकणातले दीड फुटे इथे राजकारण करून गेले. या कोकणातल्या दीड फुट्यांना स्वतःची चड्डी किती सांभाळता येते मला माहीत नाही, पण ह्यांना हिंदुत्वाचं रक्षण करायचंय म्हणे. आता आमचं हिंदुत्व एवढं कमजोर झालं की या दीड फुट्यांनी त्याचं रक्षण करावं. हे येऊन सांगतायत हिंदुत्व खतऱ्यामध्ये. मला खरं तर चीड येते, सरकारच्या मानसिकतेची चीड येते की हा प्रश्न एक सामाजिक प्रश्न होता. खरं तर यामध्ये स्वतः सरकारमधल्या दोन टोळ्या आणि एक पक्ष यांनी देखील सहभागी व्हायला हवं होतं. माय भगिनींच्या रक्षणासाठी, माय भगिनींच्या त्या लज्जेच्या रक्षणासाठी महाराष्ट्रातला तमाम पक्ष, सारेच्या सारे पक्ष एकत्र आल्याचं चित्र उभ्या देशासमोर गेलं असतं. पण विचार करा, ह्याच्यामध्ये सुद्धा राजकारण केलं गेलं. आणि खरंच महाविकास आघाडीला खरंच या सगळ्या गोष्टीचं राजकारण करायचं असतं तर हे राजकारण फार वेगळ्या लेवलला गेलं असतं. ज्या दिवशी बदलापूर बंद झालं होतं त्याच दिवशी या सगळ्यामध्ये राजकारण करता येऊ शकलं असतं, पण हा विषय सामाजिक होता. शिवसेनेचे पक्षप्रमुख असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब असतील किंवा काँग्रेसचे वरिष्ठ नेते असतील, कुणीही यामध्ये राजकारण केलं नाही. त्याच्यावर जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणताय ही सगळे आंदोलक बाहेरचे होते.
त्या सर्वाचे आपण पुरावे दिले. पोलिसांच्या रिपोर्टमधली सगळी नावं, सगळी 23 अधिक 10 34 नावांपैकी जवळपास 30 नावं ही बदलापुरातली आणि 3 ते 4 नावं ही वांगणी आणि अंबरनाथमधली. म्हणजे अगदी एक स्टेशन पुढचं आणि एक स्टेशन मागचं, रेल्वेच्या स्टेशनाप्रमाणे जर म्हणायला गेलं तर. पण ह्या सगळ्यामध्ये या अंधभक्तांच्या त्या मानसिकतेची मला कीव येते. आज ज्या वेळेस कोर्टाने हा बंद बेकायदेशीर ठरवला त्यावेळेस यांनी स्टेटस ठेवले मोबाईलला की कशा प्रकारे ह्यांच्या आशा आकांक्षाचा चक्काचूर झाला, चुराडा. अरे कुणाच्या आशा आकांक्षा? अरे अंधभक्तांनो, आम्ही तुम्हाला असंच अंधभक्त म्हणत नाही. तुमच्या डोळ्यावरती कसली झापडं लावलीत मला माहीत नाही. आज या सगळ्या गोष्टींमध्ये देखील तुम्ही बंद करणारे हे विरोधक आणि बंदाच्या विरोधात असले तुम्ही, अशा प्रकारची तुम्ही भेदाभेद करून ठेवलात. जरा तरी माणसाच्या जन्माला आलात, त्या माणसाच्या जन्माचं ते सत्व राखा. नराधमांच्या जन्माला अजूनही आलेला नाही आहात, माणसाच्या जन्मामध्ये आहात. ते नराधमांचं संरक्षण करण्यासाठी अशा प्रकारचं वागू नका, कारण माय भगिनी तुमच्याही घरांमध्ये आहेत. आज माय भगिनींच्या दुसऱ्यांच्या घरामध्ये झालेला हा त्रास तुमच्यापर्यंत कदाचित पोहोचत नसेल, पण ज्यावेळेस हा त्रास तुमचे उंबरठे ओलांडेल आणि तुमच्या घरांमध्ये प्रवेश करेल त्यावेळेस मात्र म्हणू नका आम्ही अंधभक्तांसारखे नाचत होतो या नराधमांच्या संरक्षणासाठी. आज त्या बदलापुरातल्या स्थानिक लोकांनी केलेला तो निषेध मोर्चा असेल, ते बदलापूर बंद असेल त्या दिवशीचं, ते जर झालं नसतं तर विचार करा, 13 ऑगस्टला घडलेली घटना 20 ऑगस्ट रोजी, 21 ऑगस्ट रोजी याचा उद्रेक होतो. जर ते घडलं नसतं तर कमीत कमी आतापर्यंत जे काही घडलंय देशासमोर हे जे चित्र गेलं हे आलं तरी असतं का? याचा साधा विचार करा. मला मान्य कोर्टाविषयी खरंच कालही आदर होता, आजही असेल आणि भविष्यातही राहील, पण हा आदर मान्य कोर्टाविषयी, न्यायव्यवस्थांविषयी किती राहावा याची जबाबदारी मान्य कोर्टांची देखील आहे. आज शिवसेनेच्या न्यायाच्या बाबतीत तर आपण पाहतोच आहे. आपण शिवसेनेचे पक्षप्रमुख कायम म्हणतात 30, 40, 50 वर्षात न्याय मात्र नक्की होणार. एवढी तत्परता ह्या कोर्टाने आताच्या ह्या बंद रद्द करण्याच्या विषयी दाखवली. खरं तर मान्य न्यायव्यवस्थेचे कौतुकच करावे लागेल की आरोपींना शिक्षा होण्याऐवजी न्यायव्यवस्थेने हा बंद कसा बेकायदेशीर आहे हेच सिद्ध केलं. खरं तर मला वाटतं शेवटचा बंद हा 2000 महाराष्ट्र बंद 2003 सालचा मला वाटतं शेवटचा बंद असेल. गेल्या 10-15 वर्षात महाराष्ट्रात बंदच झालेला नाहीये कुठलाही. शेवटचा बंद मला वाटतं घाटकोपरमध्ये जे बॉम्बलास्ट झाले होते रेल्वेमध्ये, त्या बॉम्बलास्टच्या निषेधार्थ भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या युतीने त्यावेळेसच्या हा बंद पुकारला होता आणि त्याही वेळेस हा बंद बेकायदेशीर ठरवून प्रत्येकी 20-20 लाख रुपयांचा दंड दोनही पक्षांना ठोठावण्यात आला होता, शिवसेनेलाही आणि भारतीय जनता पक्षालाही. मला आठवतो तो बंद 2003 किंवा 4चा असावा जास्तीत जास्त.
पण परिस्थिती पहा, मला एकच साधं सांगणं आहे की बंद असेल, मोर्चा असेल, आंदोलनं असतील, निदर्शनं असतील, उपोषणं असतील, ही आयुधं आहेत, लोकशाहीमधली आयुधं आहेत. ह्या आयुधांना जर आपल्याला वापरू दिलं जात नसेल या लोकशाहीच्या संरक्षणार्थ, तर ह्याला लोकशाही म्हणावं का? याला का हुकुमशाही म्हणू नये? माननीय कोर्टाने ज्यावेळेस आज हा निकाल दिला, 4:30-5च्या आसपास हा निकाल, म्हणजे त्याचं निकालपत्र देखील अजून हाती आलेलं नाहीये खरं पाहायला गेलं तर, की खरंच या निकालपत्रात काय नेमकं सांगितलेलं आहे. बंद बेकायदेशीर ठरवला गेला, त्यानंतर जर बंद केलं तर कायदेशीर कारवाई करण्यात येईल त्या पक्षांवर. म्हणजे फक्त कालच्या दिवशी तुम्ही जे ताशेरे ओढलेत किंवा कालच्या दिवशी आपल्याकडनं काही <clears throat> मला वाटतं सुमोटो वगैरे दाखल करून घेतला गेला, म्हणजे संवेदना न्यायव्यवस्थेमध्ये आहे, आपण हे नाकारू शकत नाही. न्यायव्यवस्थेविषयी भारतीयांच्या मनात आदर आजही आहे, कालही होता, उद्याही राहील. याचं कारण एकमेव सांगतो, कारण ही एकमेव संस्था आहे जिच्यावर अजूनही आपला विश्वास आहे. नाहीतर मग इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, राज्यपाल, लवाद, यांचे विधानसभांचे अध्यक्ष, सारं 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 त्या सत्ताधारी पक्षांच्या खाली झोपलेलं आहे. मी एवढंच सांगेन, अजूनही न्यायव्यवस्था मात्र आपलं अस्तित्व टिकवून आहे जनतेच्या मनामध्ये. या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर खरं तर कधी कधी असं वाटतं की माननीय न्यायव्यवस्थेने ह्याचा विचार करायला हवा होता की हे कारण नेमकं काय आहे, कशासाठी म्हणून हा बंद पुकारण्यात आलेला आहे. त्या निर्दोष आंदोलकांवर जे गुन्हे दाखल केले त्यांचे गुन्हे मागे घ्या, या आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्ट लावून ह्याची चौकशी लवकरात लवकर संपवून, मागे काल परवा त्या मुख्यमंत्र्यांनी एक विधान केलं की मी 2 महिन्यात, 3 महिन्यात, 5 महिन्यात, एकाच भाषणात त्यांनी 4-5 महिने वाढवत वाढवत नेले. 2022चं प्रकरण 2024 मध्ये म्हणजे 2-2, 3-3 वर्ष जर फाशी देण्यासाठी लागत असतील किंवा फाशी सिद्ध होण्यासाठी लागत असेल, काय उपयोग ह्या सगळ्याचा? मग ती आखाती देशांमधली न्यायव्यवस्था चांगली, जागेवर शिक्षा, 2-3 दिवसात निकाल, जागेवर शिक्षा, धड आणि शरीर म्हणजे तुमचं मुंडका आणि धड हे वेगवेगळं, हीच शिक्षा पाहिजे. हेच छत्रपती शासन आहे, हेच छत्रपती शासन आहे. चौरंगा करा, कडेलोट करा, पण ते भर लोकांच्या समोर करा, मधोमध करा. आज मी पाहतोय ज्या वेळेस हा बंद बेकायदेशीर ठरवला गेला, कित्येक कित्येक अंधभक्तांनी स्टेटस ठेवले, कित्येक ह्या अंधभक्तांच्या पक्षांचे प्रवक्ते गमजे मारत फिरले, कशा प्रकारे महाविकास आघाडीला झटका वगैरे. अरे कशाला महाविकास आघाडीला झटका पाहिजे? हा बंद उत्स्फूर्त होता. या बंदचं खरं तर एक कंडिशन कोर्ट टाकू शकलं असतं की या बंदामध्ये हिंसा झाली तर तुम्ही जबाबदार, या बंदमध्ये काही जाळपोळ झाली तर तुम्ही जबाबदार. पण असं काही न करता सरळ बंदच बेकायदेशीर ठरवणं म्हणजे भविष्यात लोकशाहीच्या संरक्षणार्थ आपण आंदोलन देखील करू शकत नाही.
हा बंद कुठेही जबरदस्ती, जोर जबरदस्तीच्या जीवावर नव्हता. आपण साधं साधं आव्हान केलं होतं, ज्यांच्या ज्यांच्या घरी ज्यांना ज्यांना वाटतं आपल्या माय भगिनीच्या संरक्षणार्थ आपण एक दिवस, एक दिवसही पूर्ण नाही की काही तासांसाठीचा हा बंद होता, तो देखील जर तुम्ही करू शकत नसाल, म्हणजे अशा प्रकारचं एक भावनिक आव्हान केलं होतं. लोक उत्स्फूर्तपणे स्वतःहून हा बंद करणार होते. मग कोर्टाला ह्या सगळ्यामध्ये खरं तर अशा प्रकारचा निर्णय द्यायची काही गरज होती का, हा देखील एक प्रश्न मनामध्ये उद्भवतो. मुद्दा काय हे पाहिलंच नाही. या सगळ्यामध्ये काय मुद्दा आहे? महाराष्ट्र खरं तर बंद किंवा तोडफोड, जाळपोळ ह्या सगळ्यासाठी ओळखलं जात नाही. पण तुम्ही पहा, गेल्या 2-3 महिन्यांचा जर आलेख पाहिलात आणि आता पुढच्या 2-3 महिन्यांचा आलेख पाहाल तर महाराष्ट्रात दंगली घडतील आणि घडवल्या जात आहेत. अगदी काल परवापर्यंत बदलापूरचं प्रकरण तापलं नव्हतं तोपर्यंत हिंदू आक्रोश मोर्चांनी महाराष्ट्रात धुमाकूळ घातला होता. म्हणजे मस्जिदींच्या समोर जाऊन तिथे काहीतरी असं कृत्य करायचं जेणेकरून दोन गटात तुफान काहीतरी होईल आणि त्याचं चित्र महाराष्ट्रभर दाखवायचं आणि बघायचं, बघा कसा हिंदू खतऱ्यामध्ये आला. तिकडे नाराय तकबीर अल्लाह अकबरचे नारे लावायचे, इकडे जय श्रीरामचे नारे ठोकायचे, एकमेकांचं राजकारण साधून घ्यायचं. आणि ही दोन्हीकडची मंडळी यांची स्वतःची पाळलेली असतात, यांच्या स्वतःच्या हातामध्ये काही टवाळके तरुण असतात. त्या तरुणांना दोन्ही साईडला सोडायचं, टोप्या घालून तिकडे तकबीर अल्लाह अकबरचे नारे आणि इकडे जय श्रीरामचे नारे. हे ठोकलं, हे दोन्ही रात्री एकत्र बसणार आणि आपण राहणार एकमेकांची माती फोडत. खरं तर या सगळ्या प्रकरणाचा गांभीर्याने विचार व्हायला हवा होता. आज तुम्ही विचार करा ना, महात्मा गांधींनी असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असेल, जे आंदोलनाचे मार्ग शिकवले, तुम्हाला 14 तळ्याचं आंदोलन देखील माहिती असेल आणि तुम्हाला शांतीपूर्व सत्याग्रहांचे आंदोलन देखील माहिती असतील. मग त्या मला आजच्या काळात ते ब्रिटिश राज्यच दिसतं, ब्रिटिश गव्हर्नमेंटच दिसते मला. प्रत्येक ठिकाणी तुमचं आंदोलन दडपलं जातंय. तुम्ही ना मिठासाठी, ते मिठासाठी एक आंदोलन झालं होतं, तुम्हाला माहिती आहे, दांडी मार्च महात्मा गांधींचा, ते गुजरातमध्ये झालं होतं आंदोलन. असे अनेक आंदोलन आहेत. मिठासाठी म्हणून देखील आंदोलन करावं लागलं होतं मिठासाठी. आज माय भगिनींच्या रक्षणासाठी आपण आंदोलनाला उतरतोय ते हे मग ह्या न्यायव्यवस्था असतील, हे सरकार असतील, मला त्याच काळातली सरकार आठवत आहेत. मग ते ब्रिटिश गव्हर्नमेंट काय वाईट होतं? राहू द्यायला पाहिजे होतं, चांगलं होतं ते. कमीत कमी समाजातल्या अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा ह्या देखील त्यांनी नष्ट केलेल्या आहेत. पण हे घालतायत त्याच्यामध्ये नवीन प्रथा. मग तुम्ही ब्रिटिशांसोबत झालेलं भारतीयांचे, ते भारतीय स्वातंत्र्य सैनिकांचे आंदोलन देखील तुम्ही बेकायदेशीर म्हणाल, कारण तुम्ही तुमचं म्हणणं जर मांडू शकत नसाल तर या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी विचार व्हायला हवा.
आज समाजामध्ये इतकी चीड आहे, इतकी उद्विग्नता आहे, समाजाचा आक्रोश आहे. तो आक्रोश बाहेर काढण्यासाठी जर तुम्ही समाजाला जागा देणार नाहीत तर हाच समाज भविष्यामध्ये जर बांगलादेशाच्या मार्गावर गेला आणि हातामध्ये कायदा घेऊन जर त्याने सगळ्याच्या सगळं सरकार उलथवली, अगदी न्यायव्यवस्था देखील त्यांनी उलथवलेल्या आहेत बांगलादेशामध्ये, तुम्ही पाहिलं असाल सर्वांनी. बांगलादेशात जो निर्णय न्यायालयांनी घेतला, न्यायालयाला तो निर्णय जनतेच्या रेट्यापुढे बदलावा लागला. मग ही अवस्था तुम्ही जर मन सहिष्णू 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 म्हणा म्हणून जर तुम्ही आमच्या बाबतीत अशा प्रकारचे निर्णय घेत असाल, आम्हाला कुठेही मार्ग मोकळा ठेवत नसाल, तर भविष्यात जर ह्याच मार्गावर भारतीय समाज गेला तर मग वेगळं ते काय? आज मी कुठल्या तरी एका डिबेटमध्ये, मला वाटतं न्यूज स्टेट महाराष्ट्र गोवाच्या डिबेटमध्ये कोणतंही ह्यांचा शिंदे गटाचा प्रवक्ता, त्याचं नावही मला ठीकसं आठवत नाही, हा शिंदे गटाचा प्रवक्ता म्हणतोय की काय फरक पडतो हे बंद वगैरे केले नाहीत तर, सामाजिक सलोखा तुम्ही बिघडवता आहात, आम्ही त्यांच्या बाबतीत सहिष्णू आहोत, पण ह्या बंदची गरज काय? मग मला एक सांगा, मग ते हिंदू जन आक्रोश मोर्चांची गरज काय होती? तुम्ही देखील सहिष्णू दाखवा. अरे खरं तर एखाद्या देशाने, भारतासारख्या एवढ्या बलाढ्य देशाने आपल्या हिंदूंच्या बाबतीत जर तिथे अत्याचार होत असेल ना, तर इतक्या मोठ्या प्रमाणावरचं स्ट्रॅटेजिक पॉवर वापरली असते आणि तिथे एका हिंदूला जरी टच झाला ना तर तुमची सगळी गव्हर्नमेंट जे आहे नव्हतं ते गव्हर्नमेंट आम्ही उलथवून लावू अशा प्रकारची जर धमकी जरी दिली असती ना, तो पुसका बार जरी सोडला असता तर एखाद्या एकाही हिंदूच्या घराला तिथे धक्का लागला नसता. त्यासाठी मानसिक तयारी लागते. आपल्याला राजकारण करायची असतात की ते तिकडे जास्तीत जास्त हिंदूंना कसा त्रास होईल आणि इकडे त्याचं राजकीय भांडवल कसं तयार करता येईल. अशा एक ना एक अनेक गोष्टी आहेत. राजकारण करायचं झालं तर भरपूर गोष्टी आहेत आणि तुमच्या काळात गेलं तर एक अख्खी रात्र पुरणार नाही. अनेक गोष्टी आहेत असो, पण आज जे काही घडलं, माननीय न्यायव्यवस्थेकडनं जे काही झालं त्या बाबतीत आज खरंच मन खटू झालं. इतर सगळ्या न्यायाच्या बाबतीत तर तुम्ही पाहताच काय चाललंय सगळं, पण ह्या बाबतीत तरी न्यायव्यवस्थेने सहिष्णुता दाखवून कमीत कमी तिथे काही अटी घालून किंवा सशर्त अटींवर तुम्ही बंदाला परमिशन द्यायला हवी होती, कारण हा काही तासांचा बंद होता. आता उद्या आहे शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडनं, किंवा म्हणजे आजच, उद्या म्हणण्यापेक्षा आज शनिवार शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडनं सेना भवनच्या बाहेर ते आंदोलन केलं जाणार आहे, काळ्या फिती बांधून वगैरे. पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं केलं जाणार आहे. पण ह्या सगळ्या अधिकारांना असं हिरावून घेऊन तुम्ही महाराष्ट्रातून तुम्ही असं दाखवाल की आम्ही यशस्वी ठरलो तर असं नाही आहे. महाराष्ट्रातली जनता तुम्हा सर्वांना पाहते, या सगळ्या गोष्टी बारीकीने पाहते आणि या सगळ्याचा तुम्हाला एक ना एक दिवस जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि जनता हे सगळं स्वतःच्या हातामध्ये घेऊन कधी हे सगळं उलथवून लावेल याची तुम्हाला कल्पना देखील नाही. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची मी रजा घेतोय, पण माननीय न्यायव्यवस्थेविषयी जरी निषेध नोंदवू शकलो नसलो तरी आपल्या मनाचे बोल मात्र तुम्हा सर्वांच्या समोर ठेवले. शिवसैनिकांनो, तुम्हा सर्वांच्या भावना देखील याच असतील. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.